नाशिक शहरात अंमली पदार्थ विरोधी पथकाची धडाकेबाज कारवाई. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार शहरातील अवैध धंद्यांवर कठोर कारवाई सुरू असून त्याचाच एक भाग म्हणून अंमली पदार्थ विरोधी पथकानं मोठी कामगिरी बजावली आहे. आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील बळी महाराज मंदिराकडून सिद्धिविनायक चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर आडगाव पार्क साईड शेजारील मोकळ्या जागेत पोलिसांनी छापा टाकला. या कारवाई दरम्यान भारत अनिलकुमार कुकरेजा, वय चौतीस, राहणार जळगाव व सध्या नाशिक, हा पांढऱ्या रंगाच्या स्कोडा रॅपिड गाडी क्रमांक एम एच पंधरा जी एक्स अडुसष्ट ब्याऐंशीमधून अवैधरित्या इंग्रजी दारूची वाहतूक करताना रंगेहात पकडण्यात आला. त्याच्या ताब्यातून तब्बल आठ लाख त्र्याहत्तर हजार चारशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट अ, पासष्ट ई, ऐंशी एक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त गुन्हे किरण कुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ताजने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गायकर आणि त्यांच्या पथकातील पोलीस कर्मचारी यांनी ही महत्त्वाची कामगिरी केली आहे. या धडाकेबाज कारवाईबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी संपूर्ण पथकाचं कौतुक करून अभिनंदन केलं आहे.